या ठिकाणी आपण स्वागत करतो. गेल्या तीन महिन्यापासून म्हणजे चार अकरा दोन हजार पंचवीस पासून मुरुड शहर विकास समिती गठीत केल्यानंतर मुरुडमधील शहरांतर्गत रस्ते असतील, नाले असतील, त्यासोबतच मुरुड ग्रामपंचायतचे नगर परिषदमध्ये रूपांतर होण्यासाठी जो शासना आणि प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला, त्या अनुषंगानं मुरुड शहर समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर हनुमंतदास चांडक आपल्याशी निवेदन करतील आणि प्रशासन आणि प्रशासनाकडून प्रतिसाद कसा आला, काय लेखी आलं ते देखील निवेदन करतील आणि निवेदन झाल्यानंतर आपले प्रश्न असतील तर आपण प्रश्न नंतर घेऊया.
सर्वप्रथम शांत, संयमी, सहनशील व सुसंस्कृत पुरुषकारांना माझा नमस्कार. तीन महिन्यापासून आपल्या गावासाठी आपण सर्वांनी मिळून एक स्वप्न पाहिलं होतं की आपल्याला आपल्या दारापर्यंत एक चांगला रस्ता, बंद नाल्या, गावामध्ये स्वच्छ पाणी आणि कचराचे व्यवस्थापन व्हावं या दृष्टीनं एक आंदोलन उभा करण्याचा आपण प्रयत्न केला होता मागच्या तीन महिन्यापासून. त्यामध्ये सर्वप्रथम आपण चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी मॅडमकडे गेलो होतो आणि त्यावेळेस आपण त्यांना एक पत्र दिलं होतं, ज्याच्यामध्ये महत्वाचे गावातले ज्या फार महत्वाचे जे रस्ते आहेत त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून नायगावकडे जाणारा रस्ता आला, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आपल्या पाडोळीकडे जाणारा रस्ता आला, दत्त कमानपासून बायपासकडे जाणारा रस्ता आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापासून चौकापासून परत बायपासकडे जाणारा जुना निवळी रस्ता आला, गावातले दोन महत्वाचे हात एस टी स्टँड पासून उजवी बाजू आणि डावी बाजू हे दोन रस्ते आले आणि आपली गोटीनगर जी आहे त्यामधला महत्वाचा रस्ता झाला. हे सात रस्ते आपण मागितले होते. हा प्रवास चालू झाल्यानंतर आपल्या बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात आल्या की रस्ता हा जो विषय आपला अडकला आहे त्याच्यामध्ये दुसरं महत्वाचं कारण जर काही असेल तर ते आहे आपल्या गावाची ग्रामपंचायत राहून गेली आणि नगरपालिकेमध्ये आपलं रूपांतर नाही झालं, नगर परिषदमध्ये जे रूपांतर व्हायला पाहिजे ते नाही झालं. त्यानंतर आपण परत एकदा अशाच प्रकारचं पत्रव्यवहार आपले जे पालकमंत्री सर आहेत Shivendraji Bhosale sir, C O office, sir बांधकाम भवन दोन्ही ठिकाणी आपण त्याचा पत्रव्यवहार केला. सर्व आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यामध्ये खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, शिक्षक आमदार साहेब आहेत, या सर्वांशी आपण पत्रव्यवहार केला. मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आणि श्री एकनाथजी आपले उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांच्यापर्यंत पत्रव्यवहार केला. हा सगळा पत्रव्यवहार चालू असताना आपल्या लक्षात आलं की आपलं नगरपालिका करणं महत्वाचं आहे, नगर परिषद. तर हे करण्यासाठी आपण मग ग्रामसभेचा एक विशेष ग्रामसभा बोलवून आपण तसं एक निवेदन दिलं आपल्या कृती समितीच्या तर्फे ग्रामपंचायत आणि एक विशेष ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमधून आपल्याला हा जो आपला रस्त्याचा विषय होता, अन्यथा आपण बहिष्कार करू, हा विषय आपण ग्रामसभेमध्ये ठरावामध्ये मंजूर करून घेतला. आणि त्या त्यापेक्षा सगळ्यात मोठं जी आपली अडचण होती ती होती आपल्या नगरपालिकेची, तर आपण ग्रामसभेमध्ये सगळ्यात सर्व मताने एक ठराव मंजूर घेतला करून घेतला की आपली ग्रामपंचायत आता त्याचं रूपांतर कशामध्ये झालं पाहिजे, नगरपालिकेमध्ये झालं पाहिजे. आणि तो ठराव मंजूर झाल्यानंतर परत आपण हा पत्रव्यवहार कुठे केला, हा पत्रव्यवहार आपण बारा तारखेला परत जिल्हा प्रशासनाशी केला, जिल्हाधिकारी मॅडमशी, की आपलं असा ठराव मंजूर झाला असून आपण ह्या अनुषंगाने आता त्याच्यासाठी योग्य ती कारवाई सुरू करावी. आणि त्याच वेळेस अजून एक गोष्ट आपल्या लक्षात आली की ग्रामपंचायतमध्ये तेवीस हजार फॉर्म अनकम्प्लीट असल्यामुळे गावातले रस्ते किती किलोमीटर ते माहीत नव्हते. त्याचं अवलोकन करण्यात आलं आणि आपल्या लक्षात आलं की गावामध्ये तेवीस हजार अंतर्गत एकशे एकसष्ट किलोमीटर रस्ते आहेत. त्या एकशे एकसष्ट किलोमीटर रस्त्यासाठी आपण त्यानंतर लगेच ग्रामपंचायतच्या लेटरहेडवर आणि कृती समितीच्या लेटरहेडवर आपल्या सीओ सरांना निवेदन दिलं की आपण ह्याचं आम्हाला लवकरात लवकर अंदाजपत्र बनवून द्यावं. आणि ह्या ह्याच्या अंदाजपत्रासाठी त्यांना आपण ते लेटर दिलं. आचारसंहिता ज्या दिवशी लागली त्या दिवशी वेळ कमी होता, परंतु सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडत गेल्या. आपल्या सगळ्याच्या सहकार्यामुळे, मुरुडच्या जनतेच्या ताकदीमुळे ज्या दिवशी आचारसंहिता लागली त्यानंतर एक मीटिंग झाली, ती झाली आपल्या निवडणूक निर्णायक अधिकारी एस डी ओ मॅडमच्या समोर, आणि त्यामध्ये तहसीलदार सर होते, व्हिडिओ सर होते, आणि ऍक्च्युली ती तक्रारीवर झाली होती मीटिंग. पण त्या त्याच्यामध्ये आपण ह्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे समजून सांगण्यात यशस्वी झालो की आपल्या गावाचं जी काही अडचणी आहेत ते आपण जे काही मागतो आहे ते आपल्या संविधानाच्या हिशोबानं आपल्या बाबासाहेबांनी जे अधिकार दिलेले आहेत एकविसाव्या कलमानुसार आपल्याला जी रस्ता नाली पाहिजे, आरोग्य पाहिजे, त्या मूलभूत गरजा आपण मागतो आहे आणि तो आपला हक्क आहे. हे त्यांना मान्य झाल्यानंतर त्यांनी त्याच दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी एकवीस तारखेला एकवीस एक सव्वीसला त्यांनी दोन ठिकाणी लेटर काढले, एक कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला की आहे की बहिष्काराच्या मुद्द्यावर आपण तुर्तास तूर्त जाऊन गावामधले जी काही दुरवस्था झालेली आहे रस्त्याची आणि नाल्यांची, त्यासाठी तुर्तास तुरंत आपण काय करावं तर ते खड्डे जे काही आहे त्याच्यावर तुर्तास कारवाई करावी. असे दोघांनाही लेटर लिहिण्यात आले एकवीस एकला. पुढचा प्रवास चालू राहिला. आपण ह्यामध्ये ह्या अनुषंगाने आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत खासदार साहेब आहेत त्यांच्याशी आपली चर्चा झाली. खासदार साहेबांनी जे काही त्यांच्याकडून खासदार निधीतून मदत करता येईल आपले इलेक्शन झाल्या झाल्या देऊ असं आश्वासन दिलं. आणि त्यानंतर त्यांनी एक लेटर बनवलं ज्याच्यामध्ये त्यांनी शिवेंद्रराजे भोसले आपले पालकमंत्रीच्या नावानं लेटर बनवलं आणि ह्याचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे की मुरुडची सध्या रस्त्याची दुरवस्था फार जास्त आहे, तर पालकमंत्री साहेबांनी त्यात विशेष लक्ष देऊन ज्यासाठी जे काही आपल्याला लवकरात लवकर करता येईल त्या पद्धतीने आपण करावं. दुसरी आपली मिटिंग आपले विद्यमान आमदार साहेब कराड साहेब यांच्याकडे झाली. त्यामध्येही त्यांनी आपल्याला दोन गोष्टीचे स्पष्ट आश्वासन दिले की एक वर्षाच्या आत आपण नगरपालिका करून दोन वर्षाच्या आत गावातले सर्व रस्ते नाल्यासहित व्यवस्थित बनवण्याचा आपण प्रयत्न करू. हे झालं आपल्याला राजकीय दृष्ट्या, पण आपल्या याच्यावर पूर्ण पूर्ण गोष्टी कंप्लीट झाल्या नव्हत्या. ह्यानंतर आपण प्रशासकीय लेवलवर अजून लढतच होतो. तर प्रशासकीय लेवलवर आपल्याला त्यानंतर काय मिळालं हे महत्वाचं होतं. प्रशासकीय लेवलवर परत एक आपली मिटिंग झाली चार तारखेला.
चार तारखेला एस डी ओ मॅडम जे सध्या आपल्या जिल्ह्याचे हे आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत इलेक्शन कमिशनचे, त्यांच्यासमोर आपली मिटिंग झाली. त्यावेळेस तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि डेप्युटी इंजिनियर कुलकर्णी साहेब जे जे आहेत जिल्हा परिषदचे आहेत ते बी उपस्थित होते. ह्या सर्वांच्या समोर मिटिंग झाल्यानंतर ती जी चर्चा झाली त्याच्यामध्ये आपण आपल्या मागण्या सांगितल्या त्यांना की आमच्या मागण्या फार जास्त नाही आहेत, आमच्या फक्त बेसिक मागतो आपण. आणि ह्या सगळ्या मागण्या मान्य करत असताना त्यांनी आपल्याला सांगितलं, जसं आपल्याला लेटरही दिलं, आधी आपल्याला लेटर दिलं होतं पीडब्ल्यूडीनं, ते पीडब्ल्यूडी कडून जे डी तांबोळी साहेब आहेत उपविभागीय अभियंता, त्यांनी आपल्याला तीस तारखेलाच लेटर दिलं होतं की आम्ही ह्या रस्त्याचं दोन रस्त्याचं काम केलेलं आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन पासून एस टी स्टँड पर्यंत आणि आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून आपल्या मार्केट यार्डकडे जाणारा रस्ता, ह्या रस्त्याचं आम्ही काम केलेलं आहे आणि उर्वरित रस्त्याचंही काम आम्ही तात्काळ करू असं आश्वासन दिलं होतं. पण त्या आश्वासनावर आपण न थांबता अजून आपल्याला काही ठोस पाऊल पाहिजे होतं, तर तसं आपल्याला त्यांनी मग ते लेटर दाखवलं की सोळा तारखेला ऑलरेडी आम्ही एक लेटर दिलेलं आहे ज्यामध्ये आपल्याला दोन महत्वाचे रस्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून जाणारा रस्ता त्याचं हे करण्यासाठी त्याचा दोन किलोमीटरचा प्रस्तावित रस्ता त्यांनी ऑलरेडी मुख्य अभियंता सामाजिक प्रादेशिक नांदेडला दिलेला आहे, ज्याच्यामध्ये साडेतीन कोटी रुपयाचा बजेट आहे आणि तो दोन किलोमीटरचा रस्ता आहे. आणि एक रस्ता अजून ह्याच्यामध्ये आहे जो आहे आपला महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा रस्ता तो आहे आपला छत्र श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून खाली जाणारा आपल्या नाडे गल्लीपर्यंत म्हणा किंवा आपल्या पाडवी रस्ता म्हणा. तर त्यांनी सांगितलं की बोलताना असं सांगितलं की स्मशानभूमीपर्यंत, तर मला माहित नाही त्यांनी एक किलोमीटर रस्ता सांगितला आहे, एक किलोमीटर आणि दोन कोटीचं बजेट आहे, तेहतीस मीटरचं आहे. त्याच्यामध्ये अजून आपल्याला काय सुधारणा करायची ते आपण पुन्हा करू. म्हणजे आपल्याला मला वाटतं की पन्नास फुटापर्यंतचा रस्ता असला पाहिजे गावातला महत्वाचा विथ डिवायडर, ह्यासाठी आपण परत नियोजन करू. हे आपल्याला कागद मिळालेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात दुसरं महत्वाचं की इंटरनल जे गावातले जे रस्ते आहेत ज्याच्यासाठी आपली अजून फाईट होती, आपण पंचवीस रस्ते सांगितले, त्यासाठी बीडीओ सरांना आपल्याला आश्वासन दिलं की जे काही ह्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, संदर्भ बैठकीमध्ये गट विभाग सुचवल्याप्रमाणे ग्रामपंचायतचे प्राधान्य वास्तविक त्या त्या योजनेनंतर प्रस्ताव सादर केल्यास पंचायत समिती समाज कल्याण विभागाकडे मंजुरीसाठी सादर करण्याची कारवाई करून निधीच्या उपलब्धतेनुसार कारण पूर्ण केले जाते. म्हणजे त्यांनी एक आश्वासन दिलं ज्या ज्या पद्धतीने आपल्याला प्रायोरिटीवर जे काही ग्रामपंचायत आपल्याला सांगेल कुठले रस्ते करायचे त्या हिशोबाने. आणि दुसरं एक दिलं अजून आपल्याला ते ते हे दिलं की आपण जे अंदाजपत्र मागितलं होतं शिवसरांकडे, ते अंदाजपत्रही आपल्याला आलं. त्याच्यामध्ये आपल्याला रस्त्यासाठी आता जे आपण जे रस्ते सांगितले त्यासाठी सत्तावन्न कोटीचं बजेट लागेल आणि पंचेचाळीस कोटीला नाल्या लागतील असं एकशे दोन कोटीचं प्रस्तावित बजेट दिलं. आणि आपण याच्यावरही आपल्याला अजून काही पाहिजे होतं तर जिल्हा परिषदकडे फक्त दोन रस्ते होते, एक वाटवाड्याकडे जाणारा रस्ता तो दादाच्या कारखान्याकडे जातो, त्या रस्त्याचं आता महत्व नव्हतं आपल्याला. पण दुसरा रस्ता जो होता त्यांनी आता ऍक्च्युअली वर्ग केला होता, तो जागजीकडे जाणारा रस्ता बायपासून पुढे जाणारा रस्ता होता, तर तो तसा न करता त्यांनी आता त्यांना आपण रिक्वेस्ट केली की आता आपण दत्तकमानपासून बायपास पर्यंत करावा आणि त्या रस्त्यासाठी तात्काळ निधी द्यावा. तर त्या पद्धतीने त्या अनुषंगानं तीस लाख रुपयाचा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत व गट ब अंतर्गत निधीचा जी काही आपल्याला जी मिळेल त्या अंतर्गत आम्ही करू, लवकरात लवकर तो रस्ता बी करून देऊ, म्हणजे दत्तकमानपासून बायपास पर्यंत. म्हणजे आपल्या महत्वाचे तीन रस्त्याचं इथं आता आपल्याला जवळपास आपल्या लक्षात आलेलं की आपल्याला मिळालं. पण ह्या चर्चेमध्ये अजून एक गोष्ट आपण एस डी ओ मॅडमकडे सांगितली, जी जिल्ह्याचे आपले सध्या इलेक्शन कमिटी अधिकारी आहेत, चीफ अधिकारी आहेत, की हे सगळा जो आमचा प्रॉब्लेम आहे एवढ्यानं काही होणार नाहीये, आपल्याला अजून काहीतरी द्यावं लागेल. ते ते जे आपले जे अडकलेलं होतं ते होतं आपलं जी ग्रामपंचायतचं नगर पालिकेमध्ये किंवा नगर परिषदमध्ये जे रूपांतर व्हायचं आहे ते थांबलं होतं. आणि त्याची सगळ्यात मोठी अडचण जी होती ती ही अडचण होती की आपलं अकृषी जे दोन हजार बारा मध्ये कलेक्टर साहेबांना दिलं होतं की अकृषी चाळीस टक्के आहे, पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यात बदल होऊन ते सतरा टक्के झालं, त्यात पुन्हा पुनर्वाढ होऊन तेवीस टक्के झालं. तर हे न होता आता आम्हाला परत ह्याला बी बरेच दिवस झाले, म्हणजे एकोणीस पासून आता आपण जवळपास पाच सात वर्ष पुढे आलो, गाव मोठ्या झपाट्याने वाढलं आहे, औद्योगिक वसाई वाढलेल्या आहेत. त्या अनुषंगानं आपल्याला ह्या जे काही सर्वे केला आहे त्याचा पुनर्सर्वे करावा आपण अशी विनंती केली. आणि ह्या विनंतीचा अर्ज आपण त्या दिवशीच म्हणजे चार तारखेला जे मिटिंग झालं त्या मिटिंगमध्ये आपण मॅडमला दिलं आणि आपल्या अधिकारात जे काय असेल ते आपण तात्काळ करावं अशी त्यांना विनंती केल्यावर त्यांनी तुर्तास लगेचच्या लगेच त्यांनी हे एक लेटर दिलं आहे. हे त्यांनी जिल्हाधिकारी अधिकारी नगर प्रशासन विभागाच्या नावाने दिलेलं आहे. त्याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे त्यांनी अकृषीची क्षेत्राची फेर तपासणी करून विनंती केलेली आहे आपण, आणि त्याच्यासाठी तात्काळ आपण लगेच कारवाई करावी. त्याचे बरेच रेफरन्सेस दिलेले आहेत आणि त्या रेफरन्सेसच्या हिशोबानं आपली अकृषीची जी नोंद आपली तेवीस टक्क्यांनी थांबली होती त्याच्यासाठी आपल्याला पुनर् त्याचा सर्वे करून आपल्याला जे आपला गाव मोठं आहे, आपलं आपलं पस्तीस टक्के नाही, मला वाटतं चाळीस नाही, पन्नास टक्क्याच्या आसपास आपण अकृषीमध्ये जाऊ. आपलं गाव जे आहे ते इकडला बायपास, इथून व्यवसाय चालू होता तिकडला बायपास, म्हणजे तीन तीन किलोमीटर इकडे तीन किलोमीटर इकडे रेल्वे स्टेशनच्या पर्यंत आपला व्यवसाय झालेला आहे. आणि फक्त जर थोडीशी शिल्लक शेती राहिली असेल तर कुठल्या बाजूला, तर नायगावच्या बाजूला, म्हणजे तिथं बी फक्त जास्तीत जास्त एखादा किलोमीटर शेती राहिली. म्हणजे आपल्या गावाची जेवढी जमीन आहे त्या जमिनीमध्ये एक किलोमीटर, दीड किलोमीटर, दोन किलोमीटर पेक्षा जास्त शेती सुद्धा शिल्लक नाही. आपला सगळा व्यवसाय एवढा मोठा झालेला आहे. त्यामुळे आपला जो अकृषीचा जो कागद आपल्याला अडकलेला आहे तो कागद सुद्धा आपल्याला निघण्यासाठी सोपा होऊन जाईल. म्हणजे आपल्याला जे काही आपण प्रशासनाच्या समोर आपण मागण्या मान्य करण्यासाठी आपण जे ठेवले होते प्रस्ताव, ते सर्व प्रस्ताव प्रशासनाने मान्य केल्यामुळे आपण जो निर्णय घेतला होता की अन्यथा आपण बहिष्कार करू मतदानावर, तो आता आपण समितीतर्फे मागे घेत आहोत. आपण स्वतः मतदान करणार आहे. आपण सुद्धा सर्वांनी मिळून मतदान करावं, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी योग्य उमेदवाराला आपण निवडून द्यावं. आपल्याला हेच उमेदवार पुढच्या जी लढाई आपल्याला जी लढायची आहे त्यासाठी हे उमेदवार आपल्याला मदत करणार आहे. आपली लढाई तोपर्यंत थांबणार नाहीये जोपर्यंत आपल्या सगळ्यांच्या दारामध्ये बंद नाली आणि दारापर्यंत रस्ता, स्वच्छ मुरुड आणि कचऱ्याचं व्यवस्था व्यवस्थापन आणि स्वच्छ पिण्याचं पाणी हे जोपर्यंत आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत आपल्या सगळ्यांची लढाई ही चालू राहील आणि आपण लढत राहू.
आता यानंतर यानंतर मी मुरुड शहर विकास समितीचे अध्यक्ष मेजर टेकाळे साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर आपले प्रश्न आपण घेऊया.
Thank you.
मी विष्णुराजा टेकाळे, मुरुड शहर विकास शहर विकास समितीचा अध्यक्ष. आताच डॉक्टर चांडक साहेब सर्व काही डिटेलमध्ये सांगितले. आपण मागच्या तीन महिन्यापासून जे प्रयत्न करतो गावाच्या विकासासाठी, ते जवळजवळ प्रशासनानं मान्य केलेले आहे, मार्गी लागलेले आहेत कागदावर. पण जोपर्यंत ग्राउंडवर काम होत नाही तोपर्यंत आपली लढाई चालूच राहील. वेळोवेळी त्यांना भेटत राहू, मिटिंग घेत राहू आणि त्यानंतर आपली लढाई ही चालूच राहणार जोपर्यंत घरापर्यंत आपल्या रस्ता होत नाही, पाणी मिळत नाही, नाल्या होत नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही तोपर्यंत. पण आम्ही जे आवाहन केलं होतं की अन्यथा आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू, तो बहिष्कार आम्ही माघारी घेत आहोत आणि मी मतदान करणार आहे. आणि जनतेला पण मी आवाहन करतो की तुम्ही पण योग्य उमेदवाराला मतदान करा आणि योग्य उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीला पाठवा, तो आपल्याला पुढच्या प्रवासासाठी योग्य तो आपलं सहकार्य करील, एवढंच म्हणतो मी. धन्यवाद.
शेवटी माझं एक निवेदन आहे की इंजिनियर शिवलिंग सुदर्शन ज्ञानोबा चौधरी कृती समितीचा एक सदस्य की जो आम्ही जो न्याय हक्कासाठी जो मागणी केला होता संविधान कलम एकवीस नुसार, तो शासन आणि प्रशासनानं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे ते आंदोलन आम्ही बहिष्काराचं आंदोलन आम्ही मागे घेत आहे आणि आपण आम्ही मतदान करणार आहेत. मतदान केल्यानंतर आम्ही फोटो सोशल मीडियावर टाकणार आहेत. आपण देखील आपल्या माध्यमातून आपण जनतेला अवगत करावं, आपण देखील मोठ्या प्रमाणात मतदानाला यावं, एवढंच बोलता या ठिकाणी थांबतो. आणि आपले काही प्रश्न असतील आपले काही प्रश्न असतील तर आपण आपला प्रश्न विचारू शकतो.
मागे घेण्याचं काही कारण म्हणजे अं, म्हणजे दबाव तंत्रामुळे की अं, इतर कोणत्या गोष्टीमुळे आहे?
नाही नाही, दबाव तंत्राचा नाही आहे भाग याच्यामध्ये काही. आपल्या जी काही आपला प्रवास आहे तीन महिन्यामध्ये आपल्याला ज्या मूळ मागण्या आहेत रस्त्याच्या संदर्भात त्यातले महत्वाचे जी डागडूज आहे ती तर आपल्या गावाला पाहिलेली आहे, परंतु महत्वाचे तीन रस्ते त्यासाठी प्रस्ताव अर्जंट लेवलवर पाठवले गेले. प्रस्ताव पाठवणं, रस्ते बनवणं एवढं सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत. त्याला प्रस्ताव तयार करण्यासाठी बराच विशिष्ट कालावधी जातो आणि मागल्या ऍक्च्युली पाहिलं तर तीन महिन्यापासून कंटिन्युअस निवडणुका चालू आहे आणि बरेच जण त्या निवडणुकीमध्ये अडकलेले असताना सुद्धा आपल्याला प्रशासनानं फार फास्ट लेवलवर ह्या सगळ्या गोष्टी करून दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण हा आणि ऍक्च्युली आपली मनातून इच्छा नव्हती की आपल्याला बहिष्कार करायचा आहे. आपल्याला तर आपल्याला संविधानानं जे बाबासाहेबांनी जे आपल्याला दिलं एकविसाव्या कलमानुसार जो आपला अधिकार तो फक्त आपण प्रशासनाला जागा करण्यासाठी करत होतो. आपल्या जनतेलाही आपल्या लक्षात आलं की बाबासाहेबांनी आपल्याला एवढा मोठा अधिकार दिला आहे, तो आपला अधिकार आपल्याला मिळालाच पाहिजे. आणि ह्याबरोबर आपले जे सर्व लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा आता आपल्या बरोबर आहेत. सर्व लोकप्रतिनिधी ते कुठल्याही पक्षाचे असो ते सगळे बरोबर आहेत. आणि त्यामुळे आता आपल्याला म्हणजे विनाकारण आपल्याला आपल्याला आपलंच खरं म्हणण्यात काही अर्थ नाहीये. आपण जे करतोय लोकशाहीच्या साठी करतो, लोकांसाठी करतो, त्यामुळे हे एकदम योग्य वेळेस आपण घेतलेला योग्य निर्णय असं मला वाटतं.
झूम करा, झूम ना असं चांगलं येत आहे.
सर, अकृषी क्षेत्र नगर परिषद किंवा नगरपालिका होण्यासाठी किती लागतं आणि ते सध्या कागदावर कोर्टात जी केस पेंडिंग आहे, जयदीप सुरवसे यांच्या मार्फत दाखल केलेली आहे, त्यामध्ये काही त्रुटी आहे, म्हणजे अकृषी क्षेत्र किती लागतं?
झूम केलं का फोकस होत आहे. हा, थोडं थोडं राईट आलं का?
आपलं अकृषी जे आहे ते आपल्याला कमीत कमी आपली नगरपालिका होण्यासाठी, ज्याला आपण नगर परिषद म्हणतो, ते होण्यासाठी पस्तीस टक्के पाहिजे आपल्याला. आणि आपल्याकडे दोन हजार बाराचं कागद आहे कलेक्टर ऑफिसचं, त्याच्यामध्ये चाळीस टक्के दाखवलेले आहे. त्यानंतर पण काही गोष्टी घडल्या आणि एकोणीस मध्ये ते एकदम सतरा टक्क्यावर झालं. सतरा टक्क्याचं झाल्यानंतर पुन्हा पुनर् म्हणजे त्याचा पुनर्सर्वे व्हावा, कशा धर्तीवर सतरा टक्के झालं त्याची विचारपूस झाल्यानंतर पुन्हा काही सर्वे झाला, त्या सर्वेवर त्यांनी तेवीस टक्के केलेलं होतं. हे दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे. त्यानंतर पुन्हा अजून एक कागद आहे जे आपल्याकडे दोन हजार एकवीस मधलं, ज्याच्यामध्ये पुन्हा पुनर्सर्वे करावा, पण होऊ शकतं की कोविडच्या कारणामुळे झाला नव्हता. पण आता आपल्याला जी एसडीओ मॅडमवर आपली जी बैठक झाली त्याच्यानंतर त्यांनी तसा स्पष्ट लेटर दिलेला आहे की त्याचा पुनर्सर्वे व्हावा. आता बरेच वर्ष झाले, त्यामुळे पुनर्सर्वेमध्ये आपला जो मेन आपली जी म्हणजे अडचण होती की अकृषी आपला जो आहे तो पस्तीस टक्क्याच्या जो खाली होता तो पस्तीस टक्क्यापेक्षा नक्की जास्त होईल आणि आपलं जे ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदमध्ये होण्याचं जे थांबलं होतं, जी मेन अडचण होती, कायदेशीर अडचण होती, ती मला वाटतं आता संपून जाईल. पुढच्या दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये ते आपल्याकडे कागद होईल. त्यामध्ये आपण लोकप्रतिनिधी आणि तिथे आपण जाऊच, पण आपण आपली जी कायदेशीर लढाई जी कोर्टामध्ये आहे त्यालाही परत पुनर्जीवित करून त्यालाही आपण त्या ठिकाणी आपला हक्क आपला दोन्ही मार्गाने
म्हणजे आपण दोन्ही मार्गाने जातात, एक प्रशासकीय मार्गाने जातात आणि दुसरं न्यायिक मार्गाने.
दोन्ही दोन्ही मार्ग जाऊन आपल्याला एक वर्षाच्या आत नगरपालिका करायचं हे आपलं उद्दिष्ट असेल.
सर, या मतदानाच्या बहिष्काराबाबत प्रशासन सकारात्मक आहे आणि शेवटचं पत्र तुम्हाला कधी आलं?
हे कालच आपल्याला बरेच तीन पत्र तर आपल्याला काल आले पाच तारखेला, सगळे जे आपण दाखवलेत नाही. चार तारखेला आपण काही ठराव सांगितले, पाच तारखेचं हे पाच तारखेचं पत्र आहे, हे पाच तारखेचं पत्र आहे, हे पण पाच तारखेला, म्हणजे पाच तारखेला बरेच पत्र आले काल.
काल आलं.
नगर परिषद व्हावी यासाठी मुरुडची ग्रामपंचायत सध्या जी कार्यरत आहे ती सकारात्मक आहे की काय वाटतं?
शंभर टक्के सकारात्मक आहे. मी आता ग्रामपंचायतचे तुमच्या मार्फत असं अजून म्हणजे धन्यवाद म्हणतो, कारण ग्रामसभेमध्ये तो ठराव आपण मांडला आणि तो मंजूर झाला ग्रामसभेत, आणि त्या त्या दृष्टीनं त्यांनी आपल्याला शब्द दिला जे बी आता ग्रामपंचायतीमध्ये की त्यांनी आपल्यासाठी आपल्या ह्या जे आंदोलन आहे आपलं ग्रामपंचायतचं नगर परिषदमध्ये हे करण्यासाठी त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
अगदी आता ग्रामीण भागात म्हणजे निम शहरी भागामध्ये आपण राहतो, बऱ्याच लोकांना असं गैरसमज आहे की नगर परिषद झाल्यानंतर इथले टॅक्सेस वाढतील, पण अशा काही अफवा आहेत की टॅक्सेस वाढतील, त्या भरावेच लागतील, किंवा आता सध्या जे चालतं की या नेत्याला फोन केले की आपलं चालू जाईल, असं काही चालणार नाही नगर परिषद झाल्यानंतर. या अशा अफवांवर आपण काय बोलायचं?
बघा, आपण जर नाही नाही शंभर टक्के फायद्याचा आहे.
फायद्याचा आहे की तोट्याचा आहे नेमकं?
आपण दूरगामी विचार जर करणार असाल, आपण जर कर्तव्यदक्ष भारताचे नागरिक असाल तर एक साधं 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 गणित सांगतो. आपली जर शाळामध्ये चाळीस विद्यार्थी असतील आणि एक शिक्षक असेल तर योग्य आहे. आता तीनशे विद्यार्थी झाले आणि एकच शिक्षण झालं तर काय होईल आपलं आपलं शिक्षण कसं होईल, आपलं भविष्य काय होईल? हेच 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 आपलं जे इम्प्लिमेंटेशन आहे नगरपालिका जे जे वाढ आहे, नैसर्गिक वाढ आहे, त्या नैसर्गिक वाढच्या हिशोबानं आपलं ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदमध्ये होणं फार गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायतचा कुठलाच निधी, आता आपण एवढं पुढे निघून गेलो आहोत की ग्रामपंचायतचा कुठलाच निधी आपल्याला संविधानाच्या नियमानुसार आपल्याला एवढं फॅसिलिटी देऊ शकत नाही. आणि जर टॅक्स वाढत बी असतील तर ते टॅक्स अशा टप्प्याटप्प्याने वाढतात, लगेच वाढतात असं नाही. आपली आधी क दर्जाची होईल, क दर्जाची झाल्यानंतर लगेच जे जुने टॅक्स आहेत ते तसेच राहतात, त्यानंतर टप्प्याटप्प्याने ते टॅक्स वाढतात. तर टप्प्याटप्प्याने टॅक्स वाढणं मला वाटत नाही. आज आपण एखादा टँकरचं पाणी आणायचं म्हटलं तर पाच हजार रुपये लागले, मग टॅक्स मध्ये दोन हजार रुपये काय नुकसान आहे त्याच्यामध्ये? लक्षात आलं? आपण फार शॉर्ट विचार न करता आता आपल्या आरोग्याकडे बघावं. आरोग्याचा खर्च करून कुठेतरी मोठा नुकसान करण्यापेक्षा जी बाकी जीवितहानी झाली आहे, बाकी बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, ते टाळण्यासाठी आता जागरूक व्हावं लागेल नागरिकांना आणि ह्या दिशाभूलकडे जाऊ नये नागरिकांना. आणि मला वाटतं आता सर्व पक्षाचे नेते ह्या ह्या विचारसरणीचे झालेले आहेत की आता ग्रामपंचायतमधून काही होणार नाही, आपल्याला नगरपालिका करावं.
स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ज्या पद्धतीने दबाव गट तयार झाले वेगवेगळे, जसे कामगार पक्ष असतील, समाजवादी संघटना असतील, त्या पद्धतीने एक दबाव गट म्हणून आपण काम करत आहात सध्याच्या परिस्थितीला, असं आमचं अवलोकन आहे. तुम्ही यामार्फत दोन विधायक काम समाजासाठी करून दाखवले, चार पदरी रस्ता आणि रेल्वे रोकोचं आंदोलन तुम्ही यशस्वी करून दाखवले. त्यावेळी जनतेचा भरपूर असा पाठिंबा तुम्हाला मिळाला. यावेळी तसं दिसत नाहीये साहेब. आम्ही ज्या ज्या सकारात्मक पद्धतीने त्यावेळी त्या चळवळीला जो पाठिंबा मिळाला तसा यावेळी दिसतो का तुम्हाला?
नाही, शंभर टक्के पाठिंबा लोकांचा होता. पाठिंबा असल्याशिवाय प्रशासन काम करत नाही. फक्त काय असतं, गाव लेवलवर लोकांना प्रत्येकाचे रिलेशन जपायचे असतात. आज गावामध्ये पाच ते पंधरा, पाच वेगळ्या पक्षाचे आणि अपक्ष वेगळे असे वीस उमेदवार, वीस वीस उमेदवाराचे प्रत्येकाचे शंभर रिलेशन, पाचशे रिलेशन करतात पूर्ण गाव. तर प्रत्येक आपण रोज भेटणारे असतो, त्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष असं उघडपणे सांगणं लोकांना जड होतं.
आणि अप्रत्यक्ष प्रत्येक नागरिक जो त्रस्त आहे तो कृती समिती बरोबर होता आणि तो आहे. म्हणूनच आज आपण त्या मार्फत आपल्याला हे सांगायचं की आपण मतदान करा. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. आपल्याला जे हक्क मागायचे होतं, जे आपल्याला मिळवायचं होतं, ते आपल्याला भरभरून प्रशासनाला दिलंय.
काय झालं?
सर्व नेते मंडळी जी आहेत ती सगळे आपल्या आपल्या जी काय आपल्या मागण्या आहेत त्या दृष्टीनं आता मुरुड लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या मागणीसाठी फोकसमध्ये आलेला आहे.
टाइम आउट झाला का?
आपली लढाई थांबली नाही, ही लढाई ह्याच जनतेच्या जीवावर आपण पुढे लढत राहणार आहोत.
ही ऑप्शन ए I announce करा. क्लिक करा.
पुढच्या एक वर्षासाठी आपल्याला सगळ्या आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कंप्लीट करायच्या आणि ते घेतल्याशिवाय आपण थांबणार
खाली खाली शेवटचं स्पीच अनाऊन्स ॲक्युरेट रेकॉर्ड होते ती.
न्यूज तर्फे शेवटचा प्रश्न, भविष्यात संघर्ष समितीला जरी यश आलं, नगर परिषद झाली, तर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतराल का?
हो बाई, अनाऊन्स नॉईज येत नाही, ऍक्टिव्ह करा. हा, झालं.
नाही.
क्लॅरिटी.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही आज उतरणार नाही, भविष्यात उतरणार नाही. आमचा उद्देश हा प्रामाणिक राहील. आमचा उद्देश हाच राहील की जे कोणी सत्तेत आहे त्यांनी जे काही आपल्याला अधिकार दिलेले आहेत एकविसाव्या कानूनानुसार किंवा जे आपल्याला गावाचे जे बेसिक अधिकार आहेत ते मिळत राहावे, योग्य कारणाने होत राहील. बाकी याच्यापेक्षा जास्त अपेक्षा.
धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. वेळात वेळ काढून आपण आलात. धन्यवाद.
सगळ्यांचे धन्यवाद.